नमो बुद्धाय मित्रांनो, तुमच्या आणि माझ्या मनात, आपल्या सर्वांच्याच मनात एक प्रश्न नेहमीच घर करून असतो. तो म्हणजे, हे अथांग ब्रह्मांड, ही सृष्टी नेमकी कशी निर्माण झाली? या विशाल विश्वामध्ये जीवनाची सुरुवात नेमकी कधी आणि कशी झाली? आणि या सर्वांच्या मागे, या संपूर्ण रचनेच्या मागे कोणीतरी एक शक्तिशाली निर्माता आहे का? या गहन प्रश्नांनी मानवाला युगायुगांपासून विचार करायला लावले आहे. प्रत्येक संस्कृतीने, प्रत्येक धर्माने आणि प्रत्येक दार्शनिक परंपरेने यावर आपापले अद्वितीय सिद्धांत मांडले आहे. काही प्राचीन श्रद्धांनुसार ही संपूर्ण सृष्टी एखाद्या ईश्वर किंवा सर्वशक्तिमान दैवी सत्तेनेच निर्माण केली आहे. त्यांना वाटते की देवाने आपल्या इच्छेने हे जग निर्माण केले. काही परंपरा तर याही पुढे जाऊन मानतात की देवाने केवळ सृष्टीच नाही, तर त्यासोबतच सर्व मानवांनाही एकाच वेळी, एकाच क्षणात उत्पन्न केले. परंतु या पारंपरिक आणि धार्मिक विचारांच्या तुलनेत आधुनिक विज्ञान या सर्व घटनांना पूर्णपणे वेगळ्या आणि तर्कशुद्ध दृष्टिकोनातून पाहते. विज्ञान याला केवळ भौतिक आणि रासायनिक प्रक्रियांचे एक जटिल परिणाम मानते. महास्फोटाचा सिद्धांत. महास्फोटाचा सिद्धांत ही संकल्पना म्हणजेच बिग बँग थिअरी याच वैज्ञानिक विचारांवर आधारित आहे, जी तुम्ही कदाचित विज्ञान किंवा सामान्य ज्ञानात वाचली असेल. ही संकल्पना सांगते की सुमारे 13.8 अब्ज वर्षांपूर्वी एका अत्यंत लहान, उष्ण आणि घन बिंदूतून एका प्रचंड स्फोटाने विश्वाची सुरुवात झाली आणि तेव्हापासून ते निरंतर विस्तारत आहे. मात्र आज आपण ज्या दृष्टिकोनावर चर्चा करणार आहोत तो या दोन्ही विचारसरणींपेक्षा पूर्णपणे भिन्न आहे. तो आहे गौतम बुद्धांचा दृष्टिकोन. बुद्धांनी या सृष्टीच्या उत्पत्तीच्या प्रश्नाचे उत्तर केवळ तात्विक विचारांवर आधारित न देता ते त्यांच्या अफाट आध्यात्मिक शक्ती आणि सखोल प्रज्ञेद्वारे केलेल्या प्रत्यक्ष अनुभवाच्या आधारावर मांडले. त्यांचे हे विचार इतके मौलिक आणि क्रांतिकारी आहेत की ते ऐकल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटेल. तुम्ही त्यांच्याशी पूर्णपणे सहमत होऊ शकता किंवा त्यांना नाकारण्याचा पर्यायही तुमच्याकडे आहे, कारण ते कोणत्याही श्रद्धेवर नव्हे तर अनुभवावर आधारित आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाली साहित्यातील काही महत्त्वाच्या सूत्रांच्या आधारावर, ज्यांना बुद्ध वचन असे म्हटले जाते, या गहन प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू. बुद्धांच्या शिकवणीनुसार सृष्टीची रचना कोणत्याही एका सर्वशक्तिमान देवाने केलेली नाही, तर ही एक निरंतर चालणारी चक्रीय प्रक्रिया आहे.
ही चक्रीय प्रक्रिया वेळोवेळी स्वतःच विकसित होते, तिचा विस्तार होतो, नंतर तिचा विनाश होतो आणि मग ती पुन्हा नव्याने उत्पन्न होते. ही प्रक्रिया अनंतकाळापासून, म्हणजे ज्याचा आदी नाही आणि अंत नाही अशा काळापासून अविरतपणे सुरू आहे. बुद्धांनी या प्रक्रियेला प्रतीत्यसमुत्पाद या बौद्ध तत्त्वज्ञानाच्या अत्यंत महत्त्वाच्या नियमाद्वारे समजावून सांगितले आहे. प्रतीत्यसमुत्पाद म्हणजे यामुळे ते होते, म्हणजेच कोणतीही गोष्ट स्वतंत्रपणे अस्तित्वात नसते, तर ती इतर अनेक गोष्टींवर अवलंबून असते. बौद्ध धर्मग्रंथ त्रिपिटकामध्ये विशेषतः दीघ निकाय, मध्यम निकाय, संयुक्त निकाय आणि अंगुत्तर निकाय यांसारख्या प्रमुख विभागात सृष्टीच्या उत्पत्तीच्या या विषयावर अत्यंत सखोल आणि विस्तृत चर्चा केलेली आहे. अगण्य सूत्र आणि महानिदान सूत्र यांसारख्या महत्त्वपूर्ण सूत्रांमध्ये सृष्टीच्या उत्पत्तीचे वर्णन तपशीलवारपणे समजावून सांगितले आहे. अगण्य सूत्र तर मानवाच्या सामाजिक उत्क्रांतीबद्दलही बोलतो. गौतम बुद्धांच्या मते हे ब्रह्मांड कधीही स्थायी, स्थिर नसते, ते निरंतर बनते आणि नष्ट होते. ते एका मोठ्या आणि अविचल चक्राच्या रूपात पाहिले जाते, ज्यामध्ये ब्रह्मांड उत्पन्न होते, त्याचा विस्तार होतो, दीर्घकाळ अस्तित्वात राहते, मग हळूहळू त्याचा विनाश होऊ लागतो आणि शेवटी ते पूर्णपणे विलीन होते. जेव्हा ब्रह्मांड नष्ट होते तेव्हा त्यात अस्तित्वात असलेले सर्व भौतिक आणि सूक्ष्म घटकही हळूहळू समाप्त होतात. हा विनाश कोणत्याही दैवी हस्तक्षेपामुळे होत नाही, तर तो पूर्णपणे नैसर्गिक नियमांनुसार होतो. जसे एखादे तारे जन्माला येतात, चमकतात आणि शेवटी नष्ट होतात, त्याचप्रमाणे संपूर्ण ब्रह्मांडही या नैसर्गिक नियमांच्या अधीन आहे. पाली साहित्याच्या वर्णनानुसार जेव्हा पृथ्वी, जल, वायू आणि अग्नी या चार महाभूतांची, घटकांची मूळ रचना समाप्त होते, तेव्हा सर्व जीवही आपले भौतिक शरीर सोडून सूक्ष्म रूपात एका उच्च मानसिक अवस्थेत जातात. या अवस्थेला बौद्ध ग्रंथांमध्ये आभास लोक असे म्हटले आहे. आभास म्हणजे चमकणे किंवा प्रकाशमान होणे. या आभास लोकामध्ये जीव कोणत्याही स्थूल, घट्ट शरीराशिवाय केवळ मानसिक ऊर्जा किंवा चेतनेच्या रूपात अस्तित्वात राहतात. तेथे त्यांना भौतिक गरजा नसतात, ते केवळ आनंद आणि प्रकाशात लीन असतात. कल्पना करा, एक अशी अवस्था जिथे तुम्ही शरीररहित आहात आणि केवळ शुद्ध चेतना म्हणून अस्तित्वात आहात. ही एक अत्यंत उच्च आणि शुद्ध अवस्था असते, जिथे कर्मांचा प्रभाव असतो पण भौतिक बंधने नसतात. वेळ जात राहते आणि जेव्हा ब्रह्मांड पुन्हा नव्याने निर्माण होऊ लागते तेव्हा सर्वात आधी आकाशात ढग तयार होतात.
हे ढग हळूहळू जल आणि पृथ्वीची पुन्हा निर्मिती करतात. ही प्रक्रिया दीर्घकाळ चालते, जसे आज आपण ग्रहांची निर्मिती होताना पाहतो. या नव्याने निर्माण झालेल्या पृथ्वीवर वनस्पती उगवू लागतात, हिरवळ येते आणि जीवन पुन्हा फुलू लागते. जसजशी पृथ्वी पुन्हा राहण्यायोग्य बनते, तसतसे आभास लोकामध्ये राहणारे काही जीव त्यांच्या कर्मांच्या प्रभावामुळे नैसर्गिकरित्या येथे उत्पन्न होऊ लागतात. हे जीव त्यांच्या उच्च मानसिक अवस्थेतून भौतिक जगात पुन्हा येतात. जेव्हा हे जीव पृथ्वीवर येतात, तेव्हा ते सुरुवातीला केवळ मानसिक रूपात असतात आणि त्यांना कोणत्याही प्रकारच्या भोजन किंवा भौतिक वस्तूची आवश्यकता नसते. ते पूर्णपणे मानसिक आनंदात आणि समाधानात स्थित असतात. त्यांना कोणतीही लालसा किंवा आसक्ती नसते. परंतु वेळानुसार आणि पृथ्वीवरील नवीन वातावरणाच्या प्रभावामुळे त्यांच्यात हळूहळू इंद्रिय सुखाची लालसा उत्पन्न होऊ लागते. उदाहरणार्थ, त्यांना पृथ्वीवरील नवीन गोष्टी पाहण्याची, ऐकण्याची, वास घेण्याची, स्पर्श करण्याची आणि चव घेण्याची इच्छा निर्माण होते. पृथ्वीवर जे गोड, पौष्टिक पदार्थ उत्पन्न होतात, जसे की नवीन माती किंवा काही नैसर्गिक रसाळ पदार्थ, ते ते आपली चव पूर्ण करण्यासाठी ग्रहण करू लागतात. जसे ते हे पदार्थ खाऊ लागतात, तसतसे त्यांचे सूक्ष्म आणि तेजोमय स्वरूप हळूहळू समाप्त होऊ लागते आणि ते स्थूल शरीर म्हणजेच भौतिक शरीर धारण करतात. हा एक मोठा बदल असतो, चेतनेच्या रूपातून भौतिक शरीराच्या रूपात येणे. अशा प्रकारे ते आपल्या मानसिक रूपातून भौतिक शरीरात बदलतात. या परिवर्तनासोबतच त्यांच्यात लोभ, मोह, ईर्ष्या, मत्सर, अहंकार आणि इतर अनेक मानसिक विकार उत्पन्न होऊ लागतात. याला बुद्धांनी क्लेश म्हटले आहे. या क्लेशांमुळेच त्यांना भौतिक जगाची आसक्ती निर्माण होते. याच कारणामुळे सुरुवातीला जे जीव केवळ शुद्ध चेतनेच्या स्तरावर होते, ते आता भौतिक पदार्थांवर अवलंबून राहू लागतात आणि त्यांच्यात एकमेकांबद्दल स्पर्धा सुरू होते. संसाधनांसाठी म्हणजे उपलब्ध वस्तूंसाठी आणि सुखांसाठी ते संघर्ष करू लागतात. जशी जशी या जीवांची संख्या वाढत गेली, तसा तसा समाज आणि संस्कृतीचा विकास होऊ लागला. हे अगण्य सूत्रमध्ये सविस्तरपणे सांगितले आहे की कसे समाज निर्माण झाला. जोपर्यंत संसाधनांची कोणतीही कमतरता नव्हती, तोपर्यंत सर्वजण शांततेत आणि सलोख्याने राहत होते. त्यांच्यात कोणताही भेदभाव नव्हता. परंतु जेव्हा हे पाहिले गेले की काही लोकांकडे अधिक संसाधने आहेत आणि काही लोकांकडे कमी, तेव्हा मनुष्यांमध्ये ईर्ष्या आणि द्वेष या नकारात्मक भावनांचा जन्म झाला.
एकमेकांबद्दल संशय निर्माण झाला, चोरीसारखे प्रकार घडू लागले. या सामाजिक समस्या सोडवण्यासाठी लोकांनी आपल्यामधून एका नेतृत्वकर्त्याची म्हणजे नेत्याची निवड केली, जो न्यायकर्ता म्हणजे न्याय देणारा होता आणि समाजाला व्यवस्थित ठेवण्याचे कार्य करत होता. याला महासंमत असे म्हटले गेले, म्हणजेच बहुसंख्य लोकांनी मान्य केलेला. हळूहळू विविध प्रकारच्या कार्यांनुसार समाजात भिन्न भिन्न वर्ग आणि वर्ण यांची निर्मिती झाली. सुरुवातीला हे वर्ग कामावर आधारित होते, जन्मावर नाही. बुद्धांनी मात्र यावर स्पष्टपणे सांगितले की कोणत्याही मनुष्याची श्रेष्ठता किंवा हीनता त्याच्या जन्माने निर्धारित होत नाही, तर ती पूर्णपणे त्याच्या कर्मांवर, त्याच्या आचरणावर आणि त्याच्या नैतिकतेवर अवलंबून असते. बुद्धांनी वर्णव्यवस्थेला जन्माधिष्ठित मानले नाही, तर कर्माधिष्ठित मानले. आता इथे एक महत्त्वाचा आणि मौलिक प्रश्न उभा राहतो की या संपूर्ण सृष्टीला एखाद्या विशिष्ट देवाने बनवले आहे का? या प्रश्नाचा बुद्धांच्या काळातही खूप प्रभाव होता. बुद्धांनी हा प्रश्न अनेक वेळा ऐकला आणि त्याला अत्यंत सखोलपणे उत्तरही दिले. त्रिपिटकामध्ये वर्णन केले आहे की जेव्हा एखाद्याने त्यांना विचारले की ही सृष्टी एखाद्या देवाने म्हणजे सृष्टी निर्माण करणाऱ्या देवा बनवली आहे का, तेव्हा त्यांनी याला अज्ञानाचा परिणाम असे सांगितले. महानिदान सूत्रानुसार जेव्हा एक नवीन ब्रह्मांड बनते तेव्हा सर्वात आधी एक ब्रह्मा नावाच्या देवतेचा जन्म होतो. हा ब्रह्मा सर्वात आधी जन्माला येतो, त्यामुळे तो एकटा असतो. त्याला वाटते की या निर्जन ठिकाणी मीच एकमेव प्राणी आहे आणि मीच या जगाचा निर्माता आहे. त्याला असा भ्रम होतो की त्यानेच या संपूर्ण जगाची रचना केली आहे. जेव्हा इतर जीवही तिथे जन्म घेऊ लागतात तेव्हा तेही या ब्रह्माच्या पूर्वीच्या जन्माच्या कर्मामुळे त्याच्या आजूबाजूला जन्माला येतात. ते ब्रह्माच आपले सृजनकर्ता म्हणजे निर्माण करणारा आहे असे मानू लागतात, कारण ते त्याला आधीपासून अस्तित्वात पाहतात. बुद्धांनी ही धारणा पूर्णपणे नाकारली. त्यांनी सांगितले की हा केवळ अज्ञानामुळे उत्पन्न झालेला एक मिथ्या विश्वास म्हणजे चुकीचा विश्वास आहे. वास्तविकता ही आहे की प्रत्येक जीव आपल्या कर्मानुसार संसारात येतो आणि जातो आणि हे कर्मच त्याच्या पुढच्या जन्माचे कारण असते. बुद्धांनी सृष्टीची उत्पत्ती समजावण्यासाठी प्रतीत्यसमुत्पादचा सिद्धांत दिला. हा सिद्धांत अत्यंत महत्त्वाचा आहे आणि बौद्ध तत्त्वज्ञानाचा आधार आहे. याचा अर्थ असा आहे की प्रत्येक घटना ही एखाद्या अन्य घटनेमुळे होते, म्हणजेच काहीतरी घडते कारण काहीतरी आधी घडले असते. कोणतीही गोष्ट स्वतंत्रपणे अस्तित्वात नाही.
याचा कोणताही एक प्रारंभिक कारण नाही, तर ही एक निरंतर आणि परस्परावलंबी चालणारी प्रक्रिया आहे. ही 12 अंगांची म्हणजे 12 घटकांची साखळी आहे. 1. अज्ञान, अविद्या. अज्ञान किंवा अविद्येमुळे इच्छा आणि मानसिक प्रवृत्ती उत्पन्न होतात. 2. संस्कार, कर्म. या इच्छांद्वारे चांगले किंवा वाईट कर्म केले जातात. 3. विज्ञान, चेतना. या कर्मांनुसार चेतनेचा प्रवाह चालू राहतो. 4. नामरूप, मन आणि शरीर. चेतनेनुसार मन आणि शरीर यांचे निर्माण होते. 5. षडायतन, इंद्रिये. मन आणि शरीरामुळे इंद्रियांचा विकास होतो. 6. स्पर्श, संपर्क. इंद्रियांच्या संपर्कातून शरीर आणि चित्त, मन यांच्यावर अनुभूती उत्पन्न होतात. 7. वेदना, अनुभूती. या अनुभूतींमधून सुख, दुःख किंवा तटस्थ भावना उत्पन्न होतात. 8. तृष्णा, इच्छा. वेदनांमुळे इच्छा वाढतात. 9. उपादान, आसक्ती. इच्छांमधून आसक्ती उत्पन्न होते. 10. भव, भौतिक जीवन. आसक्तीमुळे भौतिक जीवनाचे निर्माण होते. 11. जाती, जन्म. भौतिक जीवनातून नवीन जन्म होतो. 12. जरामरण, म्हातारपण आणि मृत्यू. जन्मामुळेच आयुष्याची परिपक्वता, रोग, म्हातारपण आणि मृत्यू होते. या निरंतर चालणाऱ्या प्रक्रियेतून हे स्पष्ट होते की ब्रह्मांड आणि जीवनाची उत्पत्ती कोणत्याही एका विशिष्ट वेळी किंवा एकाच कारणातून झाली नाही, तर ती कारण आणि परिणामाच्या नियमाद्वारे संचालित होते. गौतम बुद्धांनी स्पष्ट केले की सृष्टीची रचना कोणत्याही ईश्वर किंवा निर्मिती करणाऱ्या शक्तीने केली नाही. ती पूर्णपणे नैसर्गिक नियमांनुसार विकसित होते आणि ही प्रक्रिया अनंतकाळापासून अविरतपणे सुरू आहे. त्यांनी असेही म्हटले की सृष्टीच्या उत्पत्तीच्या रहस्यांना समजून घेण्यापेक्षा अधिक महत्त्वाचे हे आहे की आपण आपल्या जीवनातील दुःखातून कसे मुक्त होऊ शकतो. गौतम बुद्धांचा उद्देश केवळ सृष्टीच्या उत्पत्तीची तात्विक चर्चा करणे नव्हते, तर मानवाला जीवनातील दुःखातून कसे कायमचे छुटकारा मिळवता येईल हे समजावणे होते. त्यांचे मुख्य लक्ष मोक्ष आणि निर्वाण या अंतिम ध्येयांवर होते, जे सर्व बंधनातून आणि अज्ञानातून पूर्ण मुक्ती प्रदान करते. अशा प्रकारे गौतम बुद्ध सृष्टीच्या उत्पत्तीकडे एका पूर्णपणे वेगळ्या आणि गहन दृष्टिकोनातून पाहतात, ज्यासाठी केवळ बौद्धिक समजच नव्हे, तर सखोल आध्यात्मिक दृष्टी आणि गहन आध्यात्मिक शक्तीचीही गरज आहे.
त्यांचे विचार हे केवळ तात्विक नाही, तर ते अनुभवावर आधारित आहेत आणि आपल्याला आपल्या जीवनातील दुःखांचे मूळ समजून घेण्यास मदत करतात. तुम्ही त्यांच्या या विचारांना कसे ग्रहण कराल हे तुमच्या वैयक्तिक दृष्टी आणि अनुभवावर अवलंबून आहे. येथे आम्ही पाली साहित्याच्या आधारावर या गहन गोष्टीला समजावण्याचा प्रयत्न केला आहे. नमो बुद्धाय मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनःपूर्वक आभार. जर तुम्हाला आमचा हा विषय गौतम बुद्धांचा सृष्टी उत्पत्तीचा दृष्टिकोन आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि SR Parkare या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक छोटा लाईक आणि कॉमेंट आम्हाला अधिक प्रेरणा देतो, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी अजून ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी व्हिडिओ घेऊन येऊ शकू. पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःचे आणि इतरांचे भले करा, हाच बुद्धांचा खरा संदेश आहे.